सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे Dhule तालुक्यातील गोताणे येथील रहिवासी सुरेश सीताराम चव्हाण यांनी यंदाही दिवाळीनिमित्त सेंटरिंग काम करणाऱ्या होतकरू कामगारांना संसारोपयोगी वस्तूंसह मिठाईचं वाटप करून समाजात माणुसकीचं दर्शन घडवून दिलं. त्यांच्या या उत्कृष्ट कामाचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. सुरेश चव्हाण यांचे आज सामाजिक आणि राजकीय वर्तुळात महत्त्वपूर्ण कार्य आहे. तसेच रमाई स्लॅब कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून दोन व्यवसाय अतिशय उत्कृष्टपणे चालत असतात. या व्यवसायामध्ये आजही गावातील चाळीस ते पन्नास होतकरू तरुण काम करत असतात. या माध्यमातून त्यांच्या घरात आजही आनंदाची पर्वणी दिसून येते. तसेच आपल्या व्यवसायात काम करणाऱ्या कामगारांना दरवर्षी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर संसारोपयोगी भांड्यांसह मिठाईचे वाटप केले जात असते. यावर्षी देखील सुरेश चव्हाण यांच्या माध्यमातून कामगारांना दिवाळीचे संसारोपयोगी भांडे व मिठाईचे वाटप करण्यात आले. या स्तुत्य उपक्रमावेळी कामगारांच्या चेहऱ्यावर एक हास्य फुलून आले होते. सुरेश चव्हाण यांचे काम आजही समाजासाठी प्रेरणादायी आहे. ते विविध कार्यक्रम आजही उत्कृष्टपणे राबवून समाजाची एक आगळी वेगळी समाजाची एक आगळी वेगळी ओळख निर्माण करीत असतात. त्यांच्या या सर्व कार्याला सहकार्याची भूमिका त्यांचे काका कमलाकर चव्हाण यांची मिळत असते. सुरेश चव्हाण यांचे हे समाजाला प्रेरणादायी कार्य पुढे असेच चालू राहावे अशी अपेक्षा गावातील ग्रामस्थांतर्फे व्यक्त केली जात आहे.